महात्मा फुले उन्नती मित्र मंडळ आणि सकल माळी समाज बोईसर यांच्यातर्फे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती बोईसर येथे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. भारतातील पहिल्या महिला शिक्षिका, भारतीय समाजसुधारक, शिक्षण तज्ज्ञ आणि कवयित्री म्हणून सावित्रीबाई यांना ओळखले जाते. त्यांचे पती महात्मा ज्योतिराव फुले यांच्यासोबत त्यांनी भारतातील महिलांचे अधिकार सुधारण्यात महत्त्वाची भूमिका बजावली. तसेच सावित्रीबाईंना भारतीय स्त्रीवादाची जननी मानले जाते. सावित्रीबाई आणि त्यांचे पती हे भारतातील स्त्री शिक्षणाचे प्रणेते असून या दोघांनी एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी पुणे येथील भिडेवाड्यात मुलींची शाळा सुरू केली. ही शाळा देशात स्थापन झालेल्या सुरुवातीच्या शाळांपैकी एक होती. तत्पूर्वी अमेरिकन मिशनरी सिंथिया फरार यांनी अठराशे एकोणतीस मध्ये मुंबईत मुलींची शाळा सुरू केली होती. अठराशे सत्तेचाळीस मध्ये विद्यार्थी, साहित्यिक आणि वैज्ञानिक समाजाने मुंबईच्या गिरगाव परिसरात मुलींसाठी कमलाबाई हायस्कूल सुरू केले. पेरीचरण सरकार यांनी अठराशे सत्तेचाळीस मध्ये बारासात या बंगाली शहरात कालीकृष्ण गर्ल्स हायस्कूल नावाची मुलींसाठी शाळा सुरू केली. ज्ञानज्योती, क्रांतीज्योती असे टोपण नावाने सावित्रीबाई फुले यांना ओळखले जाते. त्यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस मध्ये महाराष्ट्रातील नायगाव, सातारा येथे झाला. महाराष्ट्राच्या सामाजिक सुधारणा चळवळीतील एक महत्त्वाची व्यक्ती म्हणून सावित्रीबाई फुले ओळखल्या जातात. जात आणि लिंगावर आधारित भेदभाव आणि अन्यायकारक वागणूक नाहीशी करण्यासाठी त्यांनी काम केले. फुले यांनी विधवांचे होणारे केशवपन थांबवण्यासाठी पुण्यात न्हाव्यांचा संप घडवून आणला. तीन जानेवारी हा सावित्रीबाईंचा जन्मदिवस संपूर्ण महाराष्ट्रात बालिका दिन व महिला मुक्ती दिन म्हणून साजरा केला जातो. दहा मार्च एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव रोजी भारत सरकारने सावित्रीबाई फुले यांच्या सन्मानार्थ टपाल तिकीट प्रसिद्ध केले. दोन हजार पंधरा मध्ये पुणे विद्यापीठाचे नामकरण सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ असे करण्यात आले. तीन जानेवारी दोन हजार सतरा रोजी सावित्रीबाई फुले यांच्या एकशे शहाऐंशीव्या जन्मदिनानिमित्त गुगल डूडल प्रसिद्ध करून गुगलने त्यांना अभिवादन केले. अशा ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती यावर्षीही महात्मा फुले उन्नती मित्रमंडळ आणि सकल माळी समाज बोईसर यांनी मोठ्या उत्साहात साजरी केली. यावेळी संतोष मराठे, संजय पाटील, अजय करणकाळे, नरेश धोडे, प्रमोद कंखरे, नयना कंखरे, रवींद्र बागले, संगीता पाटील, विद्या राजपूत, माळी अप्पा, अर्जुन बाविस्कर, अजय करणकाळे, महेंद्र भोणे, जांभळे, रवी संखे व महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, माझे नाव दिशा प्रवीण बिरारे आहे. मी इयत्ता सहावीत शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद शाळा डॅब्स कॉलनी. मी आज तुम्हाला काही चारोळ्या सादर करणार आहे, ते तुम्ही शांतचित्तेने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. समाजाला जिने दिली ज्ञानाची सावली, समाजाला जिने दिली ज्ञानाची सावली, धन्य ती क्रांतीज्योती सावित्री माऊली. समाजाला जिने दिली ज्ञानाची सावली, धन्य ती क्रांतीज्योती सावित्री माऊली. सावित्री तू सोसलेस दगड आणि धोंडे, सावित्री तू सोसलेस दगड आणि धोंडे, तू रोवलेस झेंडे शिक्षणाचे, रोवलेस झेंडे शिक्षणाचे. तू क्रांतीज्योती आणि खरी धैर्याची मूर्ती, तू क्रांतीज्योती आणि खरी धैर्याची मूर्ती. तुझ्या ऋणातून कशी होऊ उतरे, तुझ्या ऋणातून कशी होऊ उतरे. उदाहरण्य भारत मातेच्या लेखी दिली तू सुखाला आहुती, उदाहरण्य भारत मातेच्या लेखी दिली तू सुखाला आहुती. तुझ्यामुळे शिकते आहे आज प्रत्येक नारी, तुझ्यामुळे शिकते आहे आज प्रत्येक नारी नारी. शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, तीच सावित्री आज जगाची शिलेदार, तीच सावित्री आज जगाची शिलेदार. शि शिक्षण शिक्षणाची स्त्रियांच्या शिक्षणाची खरी सावित्री तूच कैवारी, स्त्रियांच्या शिक्षणाची खरी सावित्री तूच कैवारी. तुझ्यामुळे शिकते आहे आज प्रत्येक नारी, तुझ्यामुळे शिकते आहे आज प्रत्येक नारी. आम्ही ज्योती आम्ही सावित्रीच्या लेकी, आम्ही ज्योतिबाच्या लेकी, आम्ही सावित्रीच्या लेकी, आम्ही ज्योतिबाच्या लेकी. नका समजू आम्हाला दासी, आम्ही कर्तृत्वाच्या राशी. नका समजू आम्हाला दासी, आम्ही कर्तृत्वाच्या राशी. तीन जानेवारीला नमन करू क्रांतीज्योतीला, तीन जानेवारीला नमन करू क्रांतीज्योतीला. सावित्रीबाईच्या जन्मदिनाला मान मिळाला बालिका दिनाचा, सावित्रीबाईच्या जन्मदिनाला मान मिळाला बालिका दिनाचा. धन्यवाद.